माझं नाव गंगाधर हनुमंतराव धनुरे, राहणार हिप्परगा थडी, तालुका बिलोली, जिल्हा नांदेड. मी अल्पभूधारक शेतकरी असल्यामुळे आणि माझ्या जमीन गट नंबर चौदा एक हेक्टर सोळा आर आणि दोन हेक्टर तेहतीस आर अशी जमीन त्या माझ्या बाजूचं केटी कंस्ट्रक्शन रोड व्हावा या उद्देशाने आमच्या गावातील चिरीमिरी देऊन एक सातबारा विकत घेऊन माझ्या शेताच्या बाजूला जवळपास शंभर ते दीडशे फूट खड्डा, शेतकरी मराव का जगाव ह्या उद्देशानं हा खड्डा तिथं गौण खनिज केलेला आहे. म्हणून मी याच्यापूर्वी कलेक्टर ऑफिस, तहसीलदार ऑफिस, पर्यावरण ऑफिस औरंगाबाद, शेवटी हे कलेक्टर ऑफिसला देऊन आमरण उपोषणाची नोटीस दिलो. अमर उपोषणावरून या ठिकाणी कलेक्टर ऑफिसचे स्वतः चिखलेकर साहेब पत्र सुद्धा दिले कलेक्टर ऑफिसला. त्यांचं कुठलं बी ते कचऱ्याची टोपली, खासदाराचं ते पत्र कुठं कुंडी टाकले महाजन साहेबांना. संबंधित ह्या गौण खनिजमध्ये महाजन साहेब म्हणून नाहीत म्हणे आणि जिल्ह्याचे पालकमंत्री त्यांचा आशीर्वाद त्यांना असं मला वाटते. महाजनला महाजन म्हणून आमचं सगळं सत्यानाश करून ठेवलाय. एक सामान्य शेतकरी एक सामान्य शेतकरी त्या त्या शेतीमध्ये जगणारा आज पाच वर्षापासून एकोणीस दोन हजार एकोणीस पासून आज चोवीस चाललेला आहे. हे कंटाळून मी मुंबई मंत्रालयात सुद्धा गेलो. एकनाथराव शिंदे आपलं सरकार आपल्या दारी हे उद्देशानं हे सरकार काहीतरी करल म्हणून तिथपर्यंत सुद्धा मी आज लेखी मंत्रालयामध्ये पत्र दिलो. त्या पत्राचा सुद्धा कचऱ्याची टोपली झाली म्हणून पुन्हा मग ते पत्र महाजन साहेबांना बिलोली तहसीलदार, डिप्टी कलेक्टर यांना सुद्धा देऊन सदरील ग्रा मंडलाधिकाऱ्याकडे कंटाळून शबी अमर उपोषणाला मला न बस बसू बसू नका आणि धनुरे तुम्ही तुमचं काय आहे ते मावेजा आम्ही देऊ. त्या संबंधित शिंदे साहेब म्हणून आहे, त्याचं हेड ऑफिस तीन जिल्ह्याचा बॉस आहे, तो दोन्ही जिल्ह्याचं आम्हाला पता नाही, पण कॉन्ट्रॅक्ट त्या केटी कंस्ट्रक्शन मध्ये काम करतो शिंदे शिंदे साहेब म्हणून आहे. त्यांनी मला कुठंतरी कोपऱ्याला गुळ लावले म्हणून मला फक्त एक चिरीमिरी म्हणून वीस हजार रुपये मध्ये एखादा वीस हजार रुपये देऊन खात्याला टाकले. तेव्हापासून मला वीसच्या वर एक रुपया सुद्धा मला दिलेला नाही साहेब. माझी विनंती आहे साहेब, तहसीलदार, कलेक्टर त्यांनी चौकशीसाठी माझ्या गावामध्ये पाठवून दिले. गाव माझं हिप्परगा थडी त्या माळाच्या वरच्या बाजूला आहे. गावाला सुद्धा ते प्रत्येक प्रत्येक गावामध्ये दगड धोंडे पडलेले आहेत. ते सुद्धा कंप्लेंट कुठलीच कलेक्टर ऑफिसनं घेतलं नाही, महाजन साहेब सुद्धा बघायला नाही. याचं कारण आहे साहेब, याचं कारण म्हणजे हे चिरीमिरी खाऊन त्या त्या केटी कंस्ट्रक्शन मध्ये ओलावा निर्माण आहे म्हणले तेवढे पैसे देतात म्हणून आमचं कुठं न्याय मिळाला नाही मला असं असं वाटतं साहेब. मला शेवटची विनंती आहे, हे काल मला कळायला कळायला मी हिप्परगा थडीतून आता तालुका बिलोलीवरून या या त्यांनी तुमचे काल संबंधित मारवाड साहेबाचं मी बघितलं आणि हे तुमचे सावळे साहेब वगैरे या ठिकाणी अमर उपोषणाला बसले, मला आनंद वाटला साहेब. ह्या महाजन साहेबाला त्वरित आता दोन मिनिटाचं सस्पेंड करतो, माझा आत्मा शांत होईल म्हणतो.
बिलकुल निलंबित करा. का कारण करा? कुठलंच काही आमच्यावर कारवाई केलं नाही. आम्हाला शिंदे साहेबाकडून पैसे मिळून दिले नाही. माझी विनंती आहे साहेब, मला पैसे मिळण्यात हरकत नाही, मला परमेश्वर कुठं देईल, त्याला कुठलंच काय नाही. पडीत असलं मग गिरदावर काय लिहून दिले गायरांमध्ये शेजारला आहे म्हणले, दुसरा गिरदावर आला पडीत आहे म्हणलं. म्हणजे याचा अर्थ काय होते साहेब, तहसीलदार, कलेक्टर हे सगळ्याच ठिकाणी ह्याच्यात ओलावामध्ये पाच बोटं त्या पैशामध्ये डुबलेले आहेत. म्हणून मला असं वाटते की हे ह्याचं कसं देव देव अरे देवा पांडुरंगा कसं होईल, ह्याचं कसं कल्याण होईल. आणि माझं विनंती आहे या ठिकाणी आता महाजन साहेबाला जर इथं आता माझ्या डोळ्यात एकच सस्पेंड केलं तर माझा आत्मा शांत होते साहेब. म्हणून एवढीच विनंती करतो. तुमचे तुम्ही सर्व पत्रकार वगैरे माझे मायबाप आहात आणि माझा.